पारणे शहरामध्ये आज दुपारी खासदार निलेश लंके यांच्या समर्थकाला अज्ञात व्यक्तीकडून जबर मारहाण करण्यात आली या मारहाणीत लंके समर्थक ऍडव्होकेट राहुल झावरे हे गंभीर जखमी झाले असून हो त्यांना नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले आहे यावेळी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे तात्काळ रुग्णालयात दाखल होत समर्थकांची विचारपूस केली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की ज्याने हल्ला केला त्या गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे तसेच यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले। आहे कोटाला थोडा महागे आणणार हल्ला करणारे नेमके कोण होते सर हल्ला करणारे ते त्यांचे नाव कोणी घेतात काही पार्मेंट मधलेच होते त्यांचे नाव पण हो थोडा थोडाफार जास्त पण झालेली पुढे राजकारण हा खेळ तुम्हाला गेली तर सुद्धा ती पचावट आली पाहिजे आणि पराभव झाल्यानंतर सुद्धा तो पचावता आला पाहिजे यामागं ज्या कोणी गुन्हेगारांना आतापर्यंतचे काही स्टेटमेंट पाहत होती त्यांचे निवडणुकीतले प्रश्न पहा म्हणजे आम्हाला कुणीच काही करू शकत नाही या आयुष्यात बोलणारे जर मागचे पाचशे गुण आणि खोट्या जे मिनी बँक त्यांनी गुन्हे दाखल झाले काही अधिकाऱ्यांना मारहाण करण्याचे पण गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे गुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच केली दिली नाही तर ते तरी कसे दाखल कर करते म्हणून आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळं त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे काही शांततेचा नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती आहे शांतता ठेवली पाहिजे कुठला ना हातात घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असू किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे कुठला पण पक्षाचा असू कार्यकर्ता असू किंवा कुठलं संमत असू वारंवार घडत आहेत घटना अशा नाही कार्यकर्त्यांना तर मी आता तेच आव्हान करू तुम्हाला मला ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी चार मिळमध्ये फोन करून सांगितली की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे नाहीतर मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झाला आहे हा पूर्वनियोजित कट होता का पूर्ण कट होता का कसा होता हे मला तरी काही आता अंतर माहिती नाही सध्याच्या समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीचं आहे म्हणजे त्याला कुठला राजकीय रुग्ण देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचे महाराष्ट्राचे दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठा पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी ऐट द रेट जीमेल डॉट कॉम